नेहमीच लपतळवाडीने मला खूप प्रेम दिलंय. 2009 असेल, 14 असेल, 19 असेल आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे 2019ला आपल्या पुरंदर तालुक्याचा, आपल्या संपूर्ण पुरंदर हवेलीचा लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी मला 5 वर्षाची संधी, काम करायची संधी मिळाली. या काळामध्ये 2 वर्ष करोनाच्या दृश्य परिस्थितीमध्ये गेले आणि 3 वर्षाचा कार्यकाळ मिळाला. त्यामध्ये 2.5 वर्ष हे विरोधी पक्षामध्ये त्या ठिकाणी गेले. परंतु तरी आपण बघितलं असेल की वेगवेगळी विकासाची कामं आपण आणायचा प्रयत्न केला. आणखी काही कामं आज बापूंनी त्या ठिकाणी सांगितली. सचिवराव सुद्धा मागाशी विजयदादा बोलत असताना कानाला लागत होते, परंतु मला आपल्या सगळ्यांना सांगायचं की जलजीवन मिशनच्या माध्यमातून आपण कोविडच्या काळामध्ये आपला सगळा DPR तयार केला होता. त्या काळामध्ये सगळीकडे लॉकडाऊन होतं आणि लॉकडाऊनमध्ये आपण DPR तयार करून सबमिट केला होता. त्यामुळे त्याच्यामध्ये काही गोष्टी राहिल्या होत्या. त्या बापूंनी आता पाण्याची टाकी सांगितली, वेगवेगळे कनेक्शन असतील, तर त्या सगळ्या गोष्टी आता नव्याने जो आपण 42 लाख, 47 लाख रुपयाचा नवीन DPR आपण त्या ठिकाणी केलेला आहे, जो आता पुढच्या महिन्यामध्ये किंवा 1-1.5 महिन्यामध्ये त्या ठिकाणी मंजूर होईल. तो झाल्यानंतर मला वाटतं परिपूर्ण अशी पिण्याच्या आणि वापरण्याच्या पाण्याची योजना आपल्या गावामध्ये त्या ठिकाणी होईल. रस्त्यासाठी सुद्धा निधी टाकलाय. बापूंनी सांगितलेलाही निधी आपण त्या ठिकाणी इतर दोन्ही रस्त्यांचे परिपूर्ण करतोय. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मधल्या काळामध्ये काही रक्कम आपण लपतळवाडी ते हरणी या रस्त्यासाठी टाकली. मधल्या काळामध्ये मला माहिती आहे, हरणीकर म्हणजे आमच्याकडून करा, लपतळवाडीकर म्हणजे आमच्याकडून करा, कारण पूर्ण रस्ता होत नव्हता. तोही शब्द मी आपल्या खासदार सुप्रियाताईंच्या वतीने आणि माझ्या वतीने देतो की येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे तो संपूर्ण रस्ता, जसा आता घोडे उड्डाण ते मांडकी रस्ता झालाय तुम्ही बघितलाय, घोडे उड्डाणच्या रस्त्यावरती मधल्या मार्गामध्ये आपला लपतळवाडीकडे एक जोड येते. सचिनरावांनी तोच आता सांगितलं, तिथला पूल असेल साकव पूल आणि तो संपूर्ण रस्ता तात्पुरती डागडुजी आपण त्या ठिकाणी केली आहे, परंतु परिपूर्ण रस्ता डांबरीचा त्या ठिकाणी होईल. मध्ये आमचा प्रयत्न होता की नवरात्रीमध्ये तो रस्ता व्हावा, कारण बरेचसे भाविक आपल्या गावातले त्या ठिकाणी देवाला जात असतात. परंतु तुम्हाला माहिती आहे की मधल्या काळामध्ये मी असेल, सुप्रियाताई असतील, आपले खासदार अमोलजी कोल्हे असतील, अशोक बापू असतील किंवा संग्रामदादा थोपटे असतील, आम्हाला सगळ्यांनाच निधीसाठी आंदोलन करावं लागलं होतं.
कारण आत्ताचं जे सरकार आहे ते काम थांबवणारं सरकार आहे, काम सुरू करणारं सरकार नाही. आणि त्यामुळे ह्या अडचणी तयार झाल्या होत्या. परंतु येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा जर आपण सगळ्यांनी मतरूपी आशीर्वाद दिले तर निश्चितपणे सांगतो, आपल्या वाडीतली जी कामं राहिलेली आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने हा रस्ता, दोन्ही रस्ते, हरणीलाही जोडणारा चांगला रस्ता आणि हा जो वाडीमधनं आपला रस्ता जातोय त्या रस्त्याला आपण सोपान काका पालखी मार्ग असा अपग्रेड केलेला आहे. ह्या रस्त्याचेही कामही एक चांगल्या प्रकारचं काम तुम्हाला झालेलं त्या ठिकाणी दिसेल. अनेक योजना येणाऱ्या काळामध्ये आपण करतोय. आज तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी शेततळाची योजना किंवा कृषी खातं काही प्रमाणात तरी आम्ही कार्यक्षमतेने चालू करू शकलोय. आज मोठ्या प्रमाणावरती निधी आपलंच, म्हणजे पूर्वी आता वाडी वेगळी झाली, परंतु पूर्वी वीर आणि दादा बरोबर ना, वीर आणि लपतळवाडी एकच होतं. वीरला सुद्धा आपल्या देवस्थानला मोठ्या प्रमाणावरती निधी त्या ठिकाणी आणला. इथंही आपलं जे देवीचं मंदिर आहे, जे झाडामध्ये यल्लम्मा देवीचं मंदिर, खरं म्हणजे खूप आगळं वेगळं मंदिर आहे. त्याचे फोटोग्राफ्स आम्ही लिहिलेले आहेत. तेही मंदिर आमचा प्रयत्न चाललाय की पुरातत्व खात्याच्या ह्याच्यातनं बसवावं. ते जर मंदिर झालं तर एकच विनंती आहे वाडीला, फक्त तिथल्या जागेचा जर काही इश्यू असला तर तो येऊन देऊ नये. तिथेही चांगला निधी आणि ते यल्लम्मा देवीचं मंदिर आहे तसंच, परंतु चांगलं आपण करतोय. त्याच्यामुळे काय होणार आहे, जसं वीरच्या देवस्थानला श्रीनाथ म्हस्कोबाच्या चरणी आपण नतमस्तक व्हायला अनेक भाविक येतात, तसे देवीला पण येतील. कारण असं मंदिर खूप कमी ठिकाणी आहे. त्यामुळे तेही काम आपण येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणे करू. आपल्याला सगळ्यांना विनंती ही सगळी कामं मार्गी लावण्यासाठी. त्याचबरोबर बनकर गोठा ते वीर या मधल्या टप्प्यामध्ये सुद्धा आपण ज्या 6 फेज MIDCच्या इंडस्ट्रीजच्या करतोय, त्याच्यामध्ये एक फेज जी आहे ती आपल्या वरच्या पठारावरती, म्हणजे जिथनं आपण उतारावरनं वीर मार्ग उतरतो त्याच्या डाव्या बाजूचं जे पठार आहे तिथे 500 हेक्टर जागेमध्ये आपण 6 इंडस्ट्रियल पार्क करतोय. त्याच्यातलं एक पार्क हे इथे बनकर गोठा आणि वीरच्या मध्ये होतंय. त्याचा फायदा आपल्या लपतळवाडी, मांडकी, वीर ह्या सगळ्या परिसरातल्या तरुणांना रोजगार उपलब्ध होण्यासाठी त्या ठिकाणी होणार आहे. अशा प्रकारचं नियोजन, अशा प्रकारची दूरदृष्टी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्या खासदार सुप्रियाताई सुळे असतील, मी असेल, आमचे सर्वच सहकारी असतील, आम्ही सगळेजण त्या ठिकाणी घेतोय. आज या ठिकाणी आदरणीय सुदाम अप्पाजी इंगळे असतील, आदरणीय विजयदादा असतील, आदरणीय झेंडे पाटील साहेब असतील, आदरणीय प्रदीपांना असतील, दिलीपदादा असतील, वीरचे सरपंच या ठिकाणी आहेत, आपल्या गावचे सरपंच आहेत, आदरणीय बाप्पू आहेत, आदरणीय साहेब आहेत, आदरणीय भाऊ आपले खरेदी विक्री संघाचे डायरेक्टर भाऊ आहेत, आदरणीय मार्केट कमिटीचे डायरेक्टर गणेश दादा होले आहेत, त्या ठिकाणी युवक काँग्रेसचे अध्यक्ष पुष्करदादा आहेत, त्याचप्रमाणे अनिल काका ग्रामपंचायतीचे सदस्य या ठिकाणी आहेत, आदरणीय आपले सोसायटीचे डायरेक्टर आणि भावी चेअरमन, बरोबर ना दादा? होय दादा, संतोष
सोसायटी एक आहे आमची.
आदरणीय आप्पा या ठिकाणी आहेत. सगळ्यांनाच या ठिकाणी आता मी बोलतोय ना, आता दादांच्या बोललोय ना मी, तर आपल्या सगळ्यांनाच नम्रपणे विनंती या ठिकाणी आपल्या सगळ्यांना करेन की कदम भाऊ आहेत, आपले माजी सरपंच आहेत, आमचे सहकारी अजितराव असतील, सगळीच मंडळी म्हणजे तरुण सहकारी, माझे बाल मित्र आहे ना, मित्र माझे, काय चिन्ह आपलं? तर आपल्या सगळ्यांनाच नम्रपणे विनंती करेल आहे, आपल्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी उद्याच्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी पंजाच्या चित्रासमोरचं, माझ्या नावासमोरचं जे हाताचा पंजा आहे त्याच्यासमोरचं बटन दाबून मला बहुमताने विधिमंडळामध्ये पाठवा. निश्चितपणे या लपतळवाडीतलाच आपल्या कुटुंबातला, आपल्या परिवारातला एक मुलगा म्हणून पुढची 5 वर्ष प्रत्येक सुखदुःखामध्ये, प्रत्येक अडीअडचणीमध्ये, प्रत्येक प्रश्नामध्ये लपतळवाडीचा, लपतळवाडीकरांचा आवाज त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये होण्याचं काम मी निश्चितपणे करेन आणि तालुक्याच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी निश्चितपणे झटेल, एवढीच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. या ठिकाणी राहुल